बुलेटिनच्या सुरुवातीला एक राजकीय बातमी आहे. मराठी माझी आई आणि उत्तर भारत माझी मावशी, एक वेळ आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे असं वक्तव्य केलेलं आहे प्रकाश सुर्वे यांनी. उत्तर भारतीय वोट बँकेसाठी प्रकाश सुर्वे यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या या वादग्रस्त वक्तव्याने आता वातावरण तापलेलं आहे.
तो उत्तर भारत मेरी मौसी है और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है, तो यही प्यार मेरे साथियों के लिए भी बरकरार रखो, यही मैं कहूंगा और मेरे दो शब्द खत्म करूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी आणि या संदर्भात बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत ठाकरे गटाचे प्रवक्ता अखिल चित्रे हे जोडले गेलेले आहे. अखिल चित्रेजी, प्रकाश सुर्वेंचं हे वादग्रस्त वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल. मराठी माझी आई आहे आणि आई मेली तरी चालेल पण उत्तर भारत ही मावशी मेली नाही पाहिजे असं वादग्रस्त वक्तव्य करतायत लोकप्रतिनिधी सुर्वे.
लाचारीची सर्व परिसीमा यांनी पार केलेली आहे. काय आहे, ज्या व्यक्तीला स्वतःला आमदार म्हणवतो, इकडे महाराष्ट्रातनं मुंबईतनं शिवसेना चोरलेलं नाव घेऊन आम्ही शिवसेनेचे आमदार असं हे जी लोक म्हणवतात, त्यांना शिवसेना मुळात जेव्हा उद्धवजी ठाकरे साहेबांना खरी बाळासाहेबांची शिवसेना सोडून जाताना जे लोक स्वतःच्या पक्षाला आई मानतात अशा लोकांना तर त्यांनी त्याच दिवशी दाखवून दिलेलं की मी कधी मला माझ्या आईपेक्षा दुसरं काय मावशी प्रिय आहे किंवा त्यांना तर खरोखर मावशी पण प्रिय नसेल, त्यांना काहीच प्रिय नसेल, त्यांना त्यांच्या घाणेरड्या राजकारणाशिवाय त्याच्या व्यतिरिक्त स्वतःचा स्वार्थ कसं करून घ्यायचं त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही अशा व्यक्तींना कळत नसतं.
हम्म हम्म
आणि आता हे जे काही वक्तव्य आलेलं आहे ना त्याचं कारण हे आहे की ह्यांना सगळीकडनं विचलित करायचंय. जे काही सध्या वोट चोरीवरती आणि जे काही निवडणूक आयोगावरती जो काही विषय चालू आहे तर ते तिकडनं कुठेतरी दुसरीकडे विषय डायव्हर्ट करायचं, त्याच्यासाठी अशा प्रकारचे वेगवेगळे वक्तव्य आता हे शिंदे सेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, हे यांच्याकडनं सुरू होणार.
हम्म
आज सकाळी तशाच प्रकारचं लोढांनी देखील एक वक्तव्य केलेलं आहे. तर आता वेगवेगळे वक्तव्य करणार जेणेकरून सगळ्यांचं लक्ष दुसरीकडे जाईल आणि हे जो मूळ मुद्दा आहे वोट चोरीचा, दुबार मतदाराचा, ह्याच्याकडनं सगळ्यांचं लक्ष हे विचलित होईल.
हम्म बरं अखिल चित्रेजी, जरी आपण असं म्हटलं
परंतु ह्यांचा जो काय खरा चेहरा आहे हे महाराष्ट्राच्या समोर आलाय, हे चांगली गोष्ट आहे.
जी अखिल चित्रेजी, जरी आपण असं म्हटलं की हिंदी वोट बँकसाठी हे स्टेटमेंट समोर येत आहे, वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहे, मग मराठी मतदारांचा तेवढा व्हॅल्यू नाही का, तेवढी किंमत नाही का?
आता ज्या लोकांनी मराठी माणसाला गृहीतच धरलं असेल, त्यांना असं वाटत असेल की हे जाणार कुठे, हे तर आम्हालाच मतदान करणार, तर हे तर लागलेत इतर लोकांना लोकांचं लांगुलचलन करायला.
हम्म
आणि राहिला प्रश्न, हे प्रकाश सुर्वे सारखे जे कोण महान व्यक्ती आहेत, ज्यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही पण ऐकलं असेल ना ते वक्तव्य, तुम्हाला सहमत आहे का ते की आई मेली एखाद्या वेळी तरी चालेल पण मावशी नाही मेली पाहिजे?
हम्म हम्म
कोण म्हणतं असं? किती विकृत मनस्थितीत असेल अशी व्यक्ती, आणि त्याच्यावरती काय त्याच्यावर चर्चा करायची? महाराष्ट्राच्या जनतेला कळलं की कशा प्रकारच्या कशा प्रकारच्या विकृत लोकांना आपण विधानसभेत पाठवलेले निवडून, आणि हे कोणाच्या मतांवर निवडून जातात, कोण आहे त्यांना मतदान करणारी माणसं?
अगदी अखिल अगदी अखिल चित्रेजी, कोणत्याच मराठी माणसाला हे वक्तव्य मुळात आवडणार नाही.
दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
तुम्ही आमच्याशी संवाद साधला, प्रतिक्रिया दिली त्यासाठी धन्यवाद. तर प्रकाश सुर्वे यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि याच संदर्भात काही वेळाआधी विद्या चव्हाण यांनीही आमच्याशी संवाद साधला होता. त्यांनी यावर काय टीका केली आहे ऐकूयात.
सुर्वेंना मी खूप पहिल्यापासून ओळखते, ते अत्यंत अज्ञानी आहेत, त्यामुळे त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. मराठीमध्ये अशी म्हण आहे की माय मरो मावशी जगो, पण कुठेतरी मला वाटतं ते उत्तर भारतीयांच्या स्टेजवर आहेत, व्यासपीठावरती आहेत आणि उत्तर भारतीयांना खुश करण्यासाठी त्यांनी अशा प्रकारचं विधान केलेलं आहे आणि ते त्याचं उत्तर खरं तर आता शिंदे गटाने दिलं पाहिजे, एकनाथ शिंदेंनी दिलं पाहिजे ते उत्तर, की अशा प्रकारे मराठी माणसांना म्हणजे एकीकडे ते म्हणतात आमची खरी शिवसेना आहे आणि आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे अनुयायी आहोत, दिघ्यांचे अनुयायी आहोत.
हम्म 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 हम्म
मग दिघ्यांनी आणि बाळासाहेब ठाकरेंनी असं विधान मान्य केलं असतं का? आता नसतं केलं. मग अशा प्रकारे ते जे बोलतायत ते उत्तर भारतीयांना खुश करण्यासाठी बोलतायत.
तर प्रकाश सुर्वे यांचं हे वादग्रस्त वक्तव्य आणि आता राजकारणातून वेगवेगळ्या टीका त्यांच्या या वक्तव्यावर होऊ लागलेल्या आहे. एका विशिष्ट मतदारांसाठी असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आता मविआ प्रकाश सुर्वे यांच्यावर जोरदार टीका करत आहे. तर निवडणुकांसाठी त्यांचं हे वक्तव्य असं विरोधकांचं म्हणणं आहे. मागाठाण्याचे आमदार आहेत प्रकाश सुर्वे. उत्तर भारतीय वोट बँकसाठी प्रकाश सुर्वे यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. तर ज्या मराठी भाषेवरून महाराष्ट्रात आधीच राजकारण तापलेलं आहे त्याच मराठी भाषेसंदर्भात सुर्वे यांचं हे आणखी वादग्रस्त वक्तव्य.